Hello friends, Sayali Boutique तुमचं खूप खूप नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या बुटीकचं मॅनेजमेंट मी कशा पद्धतीने करते आणि माझं होम बुटीक आहे, म्हणजेच पुढच्या हॉलला मी माझं बुटीक टाकलेलं आहे. तर तुमचंही जर असं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मी आज गणपती बऱ्याचशा मुली माझ्याकडे नऊवारी घ्यायला आलेल्या होत्या, म्हणजे मी नऊवारी शिवून पण देते आणि रेंटने पण देते. तर मग त्यांचा जो पसारा झालेला होता तो आता मी आवरून घेतलेला आहे. आता त्यानंतर मला ब्लाऊज कटिंग करायचे आहेत आणि ब्लाऊज कटिंग मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवर करते. तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर बऱ्याचशा मैत्रिणी पॅटर्नवरून सुद्धा आपलं ब्लाऊज कट करता, आधी पेपर पॅटर्न करता आणि त्यानंतर ब्लाऊज कट करता. तर माझं तसं नाहीये, मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवर मापं घेऊन डायरेक्ट कटिंग करत असते. आणि ज्या ज्या मैत्रिणींना असं वाटत असेल तर आपण पण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करावी, तर त्यांच्यासाठी व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर जितक्या जास्तीत जास्त तुम्ही मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवाल आणि शेअर कराल तर तितकंच मलाही म्हणजे पुढचा व्हिडिओ अपलोड करायला प्रोत्साहन मिळेल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने माझं हे सर्व बुटीकचा जो पसारा होता तो मी आवरून ठेवलेला आहे. आता त्याच्यानंतर मला चार पाच ब्लाऊज कटिंग करायचे आहेत आणि त्यानंतर शिवायलाही बसायचं आहे. आणि ज्या मैत्रिणींना असं वाटत असेल तर पॅटर्नची म्हणजे शिवता तर येतं पण पॅटर्न व्यवस्थित जमत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, आपल्याकडे पॅटर्न पण आहेत, म्हणजेच बोटनेकचे, आपले पैठणींचे गळे, स्लीव्ज डिझाईन, सर्व प्रकारच्या आपल्याकडे पॅटर्न पण उपलब्ध आहेत. म्हणजे ज्यांना ज्या मापाने हवे असतील ते माप सुद्धा मिळू शकता. म्हणजे ज्या एखादी मैत्रीण असे असेल तर घरच्या घरी स्वतःचे ब्लाऊज शिवत असाल आणि स्वतःच्या मापाचं जर पॅटर्न हवं असेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तर मी आधी बघू शकता तुम्ही, मी दोन ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले होते, ते अस्तरला अस्तर मी गमने अशा पद्धतीने चिपकवून घेत असते. प्रत्येक वेळेस मी डायरेक्ट मशीनवर शिलाई न मारता फॅब्रिक गमने चिपकवत असते ब्लाऊज पीसला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने फॅब्रिक गमने मी चिपकवून घेतलेले आहेत हे ब्लाऊज. आणि आता मी हे ब्लाऊज दुसरं ब्लाऊज कटिंग करायला बसलेली होती, तर ते पण चिपकवलं गेलेलं होतं. तर ते पूर्ण आता अस्तरला अस्तर जे चिपकवलेलं होतं ते मी पूर्ण आजूबाजूचं जे एक्स्ट्राचं जे कापड असतं ते मी कट करत आहे. तर अशा पद्धतीने माझं रेग्युलरचं रुटीन असतं. रोजचे मी चार किंवा पाच ब्लाऊज शिवते, म्हणजे घरातले जे कामं आहेत ते आवरून मी चार पाच ब्लाऊज रोजचे शिवते. आणि घरात जर कामाला बाई असली तर माझे जास्तीचे ब्लाऊज शिवले जातात. पण आता सध्या तर मी दुसरी बाई काही लावलेली नाही घरात, तर मी स्वतःच करते सर्व कामं. तर सर्व कामं आवरून मी साडेबारा एक वाजेपर्यंत मशीनवर बसते आणि त्यानंतर माझे मी ब्लाऊज शिवायला बसते. तर माझे संध्याकाळपर्यंत चार पाच ब्लाऊज शिवले जातात रेग्युलर. तर अशा पद्धतीचं माझं रुटीन असतं. आणि तुम्हाला जर खरोखर अशा पद्धतीने डायरेक्ट ब्लाऊज पीसवर जर कटिंग शिकायची असेल तर मला कमेंट करा, आणि मला सांगा तर आम्हाला हे कटिंग शिकायची आहे. तर जितक्या जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवाल तितकं मलाही म्हणजे असं वाटेल की हा तर बऱ्याचशा मैत्रिणींना असं शिकायची आवड आहे, तर तोच मी व्हिडिओ अपलोड करणार आहे पुढे. नाहीतर मग आहेत भरपूर आपले क्रिएटिव्हिटीचे व्हिडिओ. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज पीसवर डायरेक्ट कटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि जितक्या जास्तीत जास्त शेअर करता येईल तितका शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि लाईक आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायलाही विसरू नका. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते तर आणि नवीन काहीतरी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, तर आपल्याकडे मी तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न तर सांगितलेच, पण आता आपल्याकडे नऊवारींचे पण पॅटर्न आहेत. तर तुम्हाला जर नऊवारी साडींचे जर पॅटर्न हवे असतील तरी तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव अठरा पन्नास एकवीस तीस. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा मैत्रिणींना म्हणजे शिवता तर येते नऊवारी पण, आणि कटिंग करायला त्यांना म्हणजे स्वतःवर विश्वास नसतो, म्हणजे त्यांना भीती वाटते. तर नऊवारीची कटिंग मोठी साडी असल्यामुळे खूप त्यांना भीती वाटते. तर नऊवारीची साडी जर आपण कटिंग केली आणि जर बिघडली तर त्यांचा आत्मविश्वास खूप कमी असतो. त्यांच्यासाठी सांगते, तर डायरेक्ट जर तुम्हाला जर कटिंग हवी असेल तर आपल्याकडे कटिंग पण आहे. तर बघू शकता तुम्ही आता माझे जे ब्लाऊज होते चिपकवलेले ते मी शिवायला बसून गेलेले आहे. तर अशा पद्धतीचं माझं रुटीन असतं. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.